नमस्कार, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बीड येथे ओबीसी आरक्षण बचाव एल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्याची जय्यत तयारी झाल्याचे मेळाव्याचे संयोजक ॲडव्होकेट सुभाष राऊत यांनी सांगितले.
मेळावा आज दुपारी या स्टेडियमवरती चार वाजता संपन्न होत आहे. या सभेसाठी मार्गदर्शन करण्यासाठी देशाचे नेते ओबीसीचे आदरणीय भुजबळ साहेब हे चार वाजता या मैदानावर येतील. जवळपास जिल्ह्यातून सगळ्या गावागावातून लोक आदरणीय भुजबळ साहेबांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. आपण पाहतो हा जिल्हा दहशतीखाली होता, परंतु ती दहशत कुठंतरी दूर झाली पाहिजे मनातली, आणि आदरणीय भुजबळ साहेबांचे विचार ऐकल्यानंतर तर निश्चितच ती दूर होईल आणि ओबीसीला कुठंतरी ताकद देण्याचं काम भुजबळ साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून गावगाड्यातील ओबीसी बांधव आपापल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये या सभेला उपस्थित राहील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
साधारण किती ओबीसी बांधव या ठिकाणी येतील आणि कसं नियोजन आहे, व्यवस्था कशी आहे त्यांची?
या ठिकाणी चार ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे शहराच्या आजूबाजूला. त्याचबरोबर येणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी नाश्त्याची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे. हे सर्व सकल ओबीसी समाजाच्या माध्यमातून हे हा मेळावा होत आहे आणि या मेळाव्याला लाख दीड लाखाच्या पुढं ओबीसी बांधव उपस्थित राहील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
Okay okay.
होऊ नये यासाठी सोशल मीडियामध्ये ज्या पोस्ट व्हायरल होतात त्याच्यावर विश्वास ठेवू नये. जे ज्या आपल्या मागण्या मागण्या आहेत त्या रास्त माध्यमाने, योग्य त्या मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने मांडाव्यात.
भाऊ.